नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Royal Shetkari Raja YouTube चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. भैया काय भाव गेली? हे बघा मित्रांनो, ही पावती आहे सातशे अकरा रुपये गेलेली. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. भैया काय भाव गेले?
शंभर रुपये.
हे बघा, ही पावती आहे. बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. का काय भाव गेली? हे बघा मित्रांनो, एकशे एकतीस रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. काका भाव गेले? हे बघा मित्रांनो, ही पावती एकशे एकोणनव्वद रुपये भाव झालेला आहे. हे कांदे हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका भाव गेले?
सातशे एकवीस.
सातशे एकवीस रुपये गेलेली ही पावती. बघू शकता मित्रांनो, असं माल आहे. काका काय भाव गेले?
आठशे एकवीस.
आठशे एकवीस रुपये गेलेले आहे. हे बघा ही पावती.
काय
हे बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले काका?
काय आठशे रुपये काय आहे परत ना काय?
हां, हे बघू शकता मित्रांनो, ही पावती आहे.
म्हणा हं?
आठशे सहा रुपये गेलेले आहे.
आठशे सहा रुपये एकदम प्युअर माल गेला काय शेतकऱ्याला.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. भाऊ काय भाव गेले? काय भाव गेले? अशा क्वालिटीचे कांदे नऊ चौवेचाळीस गेलेले. हे बघा ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका काय भाव गेले?
सातशे अकरा रुपये.
सातशे अकरा रुपये गेलेले. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भैया काय भाव गेले? सातशे तीस रुपये झालेले आहे भाव. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका काय भाव गेले?
सहाशे एक्कावन्न.
सहाशे एकावन्न सहाशे एकसष्ट रुपये गेलेले. हे बघू शकता ही पावती. हे कांदे. हे बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचे कांदे. काय भाव गेले?
बाराशे एकवीस गेले. चौदाशे माल होता पण लय
बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे बाराशे एकवीस रुपये गेलेली पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. का काय भाव गेले?
नऊशे बावन्न.
नऊशे बावन्न रुपये झालेला आहे. हे बघू शकता ही पावती. बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये माल आहे. का काय भाव गेले?
नऊशे एक्कावन्न.
नऊशे एकावन्न रुपये गेलेले. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. भैया का भाव गेले? नऊशे रुपये गेलेले. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भैया का भाव गेले? आठशे सत्याऐंशी रुपये गेलेले. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ काय भाव गेले? नऊशे अकरा रुपये गेलेले. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भैया काय भाव गेले? सहाशे नव्वद रुपये गेलेले. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काय भाव गेले?
नऊशे त्र्याऐंशी.
नऊशे त्र्याऐंशी रुपये गेलेले. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, गोल्टी. काका काय भाव गेले? काय भाव गेले?
सहाशे ऐंशी रुपये.
सहाशे शहाऐंशी रुपये गेलेले ही पावती.